तुम्हाला लई मिस करेन लय म्हजेन लई तुमचं घर आमच्या घरात का अजत कोण नाही तुम्हाला लई मिस करीन मी लई म्हजेन लई मलापासून बिग बॉस मराठी सीझन फाईव्ह साफेदार आहे मानलेलंच मी बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार म्हणजे जिंकणार ती माझ्यात पावलं होती आणि जिद्द होती मी मानलेला शब्द शंभर टक्के खाल होता आणि खाला झालात ओम नम शिवाय शिव शंभ हर हर महादेव आई मरे माता आत्का त्यांचा आशिवलाद आणि माझ्या आख्या माझ्या लोकांचा आहे लय म्हणजे लय माझ्या फॅन लोकांचा मनापासून देभारी मानतो जय हिंद जय महाराष्ट्र डबल सीट कुणाला घेऊन जाणार बायकोला घेऊन जाणार कोणाला जाणार गुला गाडगे आणि सन्स लिमिटेड यांची ज्वेलरी खरेदी करण्यासाठी ट्रॉफी त्याच्या आधी चेक तर घ्या चौदा लाख साठ हजार रुपयांचा धनादेश प्रदान करावा बिग बॉस मराठीचे विना सुर भाऊस धक्क्या भाऊस धक्क्या भाऊस बिग बॉस मराठीचा पाचवा सीजन ज्याच्यामुळे फेमस झाला टीअरपीचे सगळे रेकॉर्ड तोडले बारामती असा बारामती तालुक्यातील छोट्याशा अशा मोडवे गावचा सूरजने ट्रॉफी बिग बॉसची ट्रॉफी या ठिकाणी घेतलेली आहे आणि बिग बॉसचा महाविजेता सूरज चव्हाण झालेला आहे आपण सर्वांनी त्याचं अभिनंदन करणं गरजेचं आहे कारण असं म्हणतात की कोळशाच्या खाणीतच हा हिरा सापडतो आणि हा मौल्यवान हिऱ्याला अवघ्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं प्रचंड प्रेम दिलं कारण सूरजने मंदिरातील नैवेद्य खाऊन दिवस काढलेले आहेत प्रचंड गरिबी बघितलीय प्रचंड संघर्ष वाटेला आलाय आणि आज हे यश संपूर्ण महाराष्ट्र सेलिब्रेट करतोय प्रचंड या ठिकाणी महाराष्ट्र आनंदून गेलेला आहे कारण सर्वसामान्य कुटुंबातील असलेला सूरज बिग बॉसचा महाविजेता झालाय सूरजचं मनापासून अभिनंदन